सर सुप्रीम कोर्टाला आता टाळे लावायचं का असा संपादकीय येणाऱ्या काळात पार्लमेंट मध्ये आता सर नाही दिसेल का आणि कोणामुळे दिसेल असं नाही नाही याच्यामध्ये असं आहे की देशाचे उपराष्ट्रपती मिस्टर धनकट यांनी हा एक मुद्दा उपस्थित केला आहे त्याला सरळ सरळ सरकारची भलामण म्हटलं पाहिजे उपराष्ट्रपती आहेत संविधानिक पदावर आहेत म्हणून फक्त चमचेगिरी हा शब्द मी वापरत नाही पण सर्वोच्च न्यायालयानं काय करावं कोणते आदेश द्यावेत या संदर्भात जर सरकार पक्षाची एक व्यक्ती संविधानिक पदाला बसलेले आदेश देत असेल तर मग सुप्रीम कोर्टाला टाळच लावलं पाहिजे राष्ट्रपती जो हा आहे राष्ट्रपती हे एक घटनात्मक पद नक्कीच आहे पण राष्ट्रपतीला स्वतःचा निर्णय घेण्याचा अजिबात अधिकार नाही कॅबिनेटच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काम करावं लागतं कॅबिनेटने सांगितलं एखाद्या बिलावर सही करा बिल मंजूर केलाय तर राष्ट्रपती करते कॅबिनेटला लेवल एखादी गोष्ट करू नका तर राष्ट्रपती करणार नाही राष्ट्रपतींच भाषण जे आहे पार्लमेंटच्या सुरुवातीला केलं जात तेही सरकार बनवून देत राष्ट्रपती स्वतःचा एक शब्दही घालू शकत नाहीत अशा वेळेला राष्ट्रपती किंवा राज्यपाल हे त्यांच्याकडे निर्णयासाठी आलेल्या फाईल्स शासकीय विचारांच्या फाईल असतील अन्य काही गोष्टी असतील की जर महिनोन महिने अवस्थेत ठेवत असतील तर तो, तो अधिकार आहे का राष्ट्रपती नाही निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा असायला पाहिजे ना आणि आहे हे फक्त सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय संविधानाचा सा आधार घे त्याच्यामध्ये सरकारला एवढ्या मिरच्या लागण्याचं कारण नाही खरं म्हणजे राष्ट्रपतींकडे आम्ही स्वतः गेलो होतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल बेकायदेशीरपणे निर्णय घेऊन घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रात बसवलेला आहे घटनाबाह्य पद्धतीनं बहुमत चाचणीचा निकाल दिलेला आहे घटनाबाह्य पद्धतीनं राजभवनामध्ये राजकीय म्हणजे भाजपचा अड्डा केलेला आहे इतकंच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आणि फुटीरतेला उत्तेजन देण्याचं काम राज्यपाल करतायत हे आम्ही त्यांना जेव्हा सांगायला गेलो तेव्हा त्यांनी फक्त दोन शब्द आमचे ऐकले आमचं निवेदन घेतलं त्याच्यावरती अद्याप निर्णय घेतलेला नाही निवडणूक मग अशा राष्ट्रपतीच्या सर्वोच्च न्यायालयानं काही भूमिका घेतली तर त्याच्यावरती सरकारच्या चमच्यांना मिरच्या जोमण्याचं कारण काही तुम्ही सर्वोच्च न्यायालयाला आज या देशातल्या जनतेच्या जनतेची एक नऊ जो आशेचा किरण कोणता असेल थोडाफार प्रमाणात तर ते फक्त सर्वोच्च न्यायालय तो आशेचा दिवा सुद्धा आपण विजवायचा प्रयत्न करतो असं मला वाटतं अशा अनेक गोष्टी आहेत की आता आमचाच निर्णय आमदार संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं किंवा सर्व न्यायाधीशांनी अडीच तीन वर्ष ऐकल्यावर काय निर्णय दिला काय निर्णय काय दिला घटनेच्या दहाव्या कलमात म्हणजे अनुच्छेद आहे दा सेक्शन टेन पक्षांतर त्याची सरळ सरळ हत्या झाली सरळ सगळे आमदार अपात्र ठरायला पाहिजे अशी आश, आमची भारतीय घटना सांगते अनुच्छेद अनुच्छेद्याच सांग पालन केलं नाही तेव्हा आमचं उपराष्ट्रपतींना जाग आली नाही की सर्वोच्च न्यायालय चुकीचं वागतंय म्हणून पण सरकारवर काही दिशादर्शक असं मार्गदर्शन सर्वोच्च न्यायालयानं केल्यावर त्याला मिळतो त्याच्यामुळे उद्या हे लोक म्हंटल सर्वोच्च न्यायालयाची गरज नाही टाळ लावा टाळ लावा सर्वोच्च न्यायालयाचा उल्लेख सुपर पार्लमेंट असा केला मुळात पार्लमेंट पार्लमेंट राहिलेली नाही तर सुपर पार्लमेंट कशी का पार्लमेंट मध्ये देशाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर चर्चा होऊ देत नाहीत असे आमचे राज्यसभेचे चेअरमन यांना न्यायालयाची चिंता पडली की, की न्यायालय सुपर पार्लमेंट झालंय काय हा प्रकार मध्ये तुमचा देखील आवाज विरोधी पक्षाचे माईक बंद केले जातात विरोधी पक्ष नेत्यांना बोलू दिलं जात नाही माझा अनुभव सांगतो मी फक्त इतकंच बोललो की कुंभमेळ्यामध्ये दोनशे नाही तर दोनशे पेक्षा जास्त लोकांच्या मृत्यूची माहिती आहे लगेच माझा माईक बंद त्या मध्ये दोनशे नाही तर दोन, दोन हजार जास्त लोक सुरुवात केली आणि माझा माईक बंद केला हे पार्लिमेंटच तुम्ही चालवत नाही तर न्यायालयाला सुपर पार्लमेंट काय म्हणताय पक्ष फोडण्यासाठी टोळ्यांसारख्या पोलिसांचा वापर करायचा असं उद्धव ठाकरे मत मांडले त्या अगोदर देखील ताडा लावून धमकी द्यायचं काम सुरू होतं काँग्रेसच्या मागणी हा विषय काय त्यांच्या भाषणामध्ये आलाय पक्षप्रमुखांच्या या निवडणुका जिंकण्यासाठी निवडणुका लढवण्यासाठी पोलीस यंत्रणेचा कसा वापर केला जातो हे नवीन राहिलेलं नाही कालच बीडमधन एक पोलिस इन्स्पेक्टर किंवा काय पीएस आहे काय त्याच नाव त्याला अटक केली त्याने काय सांगितलं ईव्हीएम मशीन वरचा पहारा हटवण्यासाठी त्यांना दहा लाख रुपये दिले दिले ना काय चौकशी केली म्हणजेच पोलीस यंत्रणेचा वापर हा प्रत्येक स्तरावर तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी ईव्हीएम मध्ये घोटाळा करण्यासाठी केलेला आहे उद्धव साहेब तेच म्हणालेत का चला काय आहे मराठी आणि मराठी हिंदी त्यात हिंदी भाषेची सक्ती हा वाद आता आणखी चिघळताना दिसतोय त्याला चिघळत नाहीये राज ठाकरे पोलिसात तक्रार केली ते सगळं ठरवून चाललंय महानगरपालिका निवडणुकीच्या आधी कोणता वाद निर्माण करता येईल ह्याच्यावरती कॅफेमध्ये खल झाला आणि त्यानंतर बघा मराठीच पाहिजे ना या मुंबईमध्ये त्याच्याविषयी काय आक्षेप असण्याचं कारणच नाहीये महाराष्ट्राला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर हिंदी हिंदी पासून असून तर गुजराती पासून आहे लक्षात घ्या महाराष्ट्राला आणि मराठीला सगळ्यात जास्त खतरा डेंजर धोका हा कोणापासून असेल तर तो गुजराती लॉबी पासून आहे गुजराती भाषेपासून आहे ज्यांनी संपूर्ण पश्चिम मुंबईचं गुजरातीकरण करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावरती का कोणी बोलत नाही भाजपला वाईट वाटेल म्हणून काय त्याच्यावरती कॅफेत चर्चा होते का त्याच्यामध्ये कधी कॅफेवर चर्चा झाली का त्याच्यावरती कधी कोणी त्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध किंवा गुजराती भाषेच्या आक्रमणाविरुद्ध महाराष्ट्रावर कुणी काळं फासणं हा किंवा जे गुजराती बोर्ड लागलेले आहेत ला ते जाळणं ते आम्ही करतो आहोत हिंदीशी हिंदीच्या सक्तीविरुद्ध आमचा वाद आहे हिंदी भाषेला वाद असण्याचं कारण नाही आणि हे शैक्षणिक धोरणाच्या भागापुरतंच मर्यादित आहे पण महापालिका निवडणुकीच्या आधी त्यांना हे नवीन नवीन वाद निर्माण करायचे आहेत कॅफे पण चालला पाहिजे ना नाही नाही पण राहुल साहेब तुम्ही ज्यावेळेस मनसेवर असा एक आरोप करतात कुठे मी कॅफे कॅफे मध्ये चर्चा होता पण तेही हा मुद्दा उपस्थित करतात की आदित्य ठाकरेंनी त्यांच्या प्रचारात वरळीत चे बॅनर लावले होते केमशो बघा त्यांनी एक बॅनर लावला केमशो आम्ही लावला तो आम्ही कोणावर ते आक्रमण केलं नाही की त्यांनी आक्रमण केले नाही पण सरळ सरळ गुजरात मधून येणारे नेते धाटकोपरची भाषा गुजराती बोरुलीची भाषा गुजराती अमुक अमु भागाची भाषा गुजराती याच्यावरती हे का उसळत नाही अमित शहाना वाईट वाटेल म्हणून कि नरेंद्र मोदी फडणवीस त्यांना मानसिक त्रास होईल म्हणून अशा प्रकारे हिंदी विरोध सुरू केलाय या देशामध्ये मी देशाची भूमिका म्हणतो एक संपर्क भाषा म्हणून हिंदी ही आहेच राष्ट्रभाषेचा दर्जा तिला दिला जर राष्ट्रभाषा नसली कारण संपूर्ण देशामध्ये कोणतीही तरी एक भाषा पाहिजे ती हिंदी आहे हा शालेय अभ्यासक्रमा संदर्भात महाराष्ट्रामध्ये मराठी पहिल्या क्रमांकावर असायला पाहिजे आणि मराठी पहिल्या क्रमांकावर संदर्भात कोणाचं दुमतच नाहीये तुम्ही तिसऱ्या भाषेच्या त्रिसूत्री भाषा जो आहे प्रकार हा विषय तिसऱ्या भाषे संदर्भात आहे ज्याला घ्यायचे ते घेतील पण सक्ती करायची नाही मिस्टर फडणवीस हा महाराष्ट्र आहे आम्ही बोलतोय ना हिंदी आम्ही दिल्लीत देशात जाऊन हिंदीच बोलतो आमची मुलं परदेशात शिकत नाहीयेत आमची मुलं पॉप संगीत गात नाहीयेत तुम्हाला असं वाटत नाही का की दक्षिणे लोक जितके त्यांच्या भाषा आणि अस्मितेविषयी कडवट आहेत तितके मराठी लोक आपल्या भाषा अस्मितेसाठी कडवटपणा कमी दाखवत आहेत त्यामुळे तुमच्या गैर तुमचा गैरसमज दक्षिणेतले लोक हा कर जो विषय आहे ना तर दक्षिणेतले राज्यकर्ते म्हटलं पाहिजे दक्षिणेतले राज्यकर्ते कडवट आहेत जेवढे आमचे नाही आहेत आमचे गुलाम आहेत ना आमचे व्यापारी आहेत आमचे धंदेवाईक आहेत आमचे दिल्लीचे चरणदास आहेत आता हे सगळे राज्य करते आता राज ठाकरे अमित शहाशी कोणत्या भाषेत बोलतात कोणत्या भाषेत बोलतात राज ठाकरे मोदींशी कोणत्या भाषेत बोलतात स्पष्ट करा किंवा आता एकनाथ शिंदे आणि त्यांची जी टोळी आहे सनशी ते अमित शाह आणि एकनाथ म्हणजे कोणते नरेंद्र मोदीशी कोणत्या भाषेत बोलतात इंग्रजीमध्ये बोलतात मध्ये बोलतात की फ्रेंच भाषा त्यांनी फ्रेंचचा कोर्स केलाय सांगावं त्यांनी तुम्हाला संपर्क भाषा म्हणून संवादाची भाषा म्हणून हिंदीतच संवाद करावा लागतो ज्याचे इंग्रजीचे वांदे आहेत त्यांना हिंदीचा आधार घ्यावाच लागतो ना कशाला नाटकं करताय शालेय शिक्षण बघा पाचवी नंतर आम्ही हिंदी शिकलो शाळेत ते आमचं अजून हिंदी मजबूत आहे या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात आणि देशात फिरताना आम्हाला हिंदीचा आधार घ्यावा लागतो तुम्ही मी तर चेन्नई बेंगलोरला हिंदीत बोलतो जाऊन मला कोणी अडवत नाही इंग्लिशही बोलतो मराठीवरती आम्ही आक्रमण होऊ देणार नाही ही आमची भूमिका काय म्हणजे मराठी आई आहे इतर भाषा आमच्या मावश्या आहेत आम्ही मावशा मारून आ, मा, आई मारून मावश्यांचं रक्षण नाही करणार ही बाळासाहेब ठाकरे भूमिका आहे हे आम्हाला काय सांगतायत सर दोन गोष्ट आहेत महत्वाचे एक तर यवतमाळ सारख्या भागामध्ये इतकी भीषण पाणी टंचाई आहे की त्या ठिकाणी एका महिलेचा मृत्यू झाला आहे वर्धा अकोला या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही पाणी टंचाईमुळे महिलांचे मृत्यू झालेले आहेत काय वाटतं या भीषण पाणी टंचाई बद्दल सरकार गंभीर आहे असं सरकार अजिबात गंभीर नाही ना पाण्याच्या प्रश्नावर सरकार मुंबईमध्ये पाण्यासाठी मोर्चे निघतायत प्रथमच नाशिकमध्ये मोर्चे निघतायत पाण्यासाठी यवतमाळ म्हणजे विदर्भ मराठवाडा तर तहानलेलाच आहे मृत्यू होत आहेत पाण्याशिवाय तडफडून काय राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री करतायत सांगावं ना जरा काय करतायत हे सगळे टँकर माफियांचे सूत्रधार आहेत भारतीय जनता पक्षामध्ये जे अर्थ पुरवठा आहेत करणारे हे सगळे मोठ्या प्रमाणात टँकर माफिया सुद्धा आहेत या टँकर माफी माफियांकडून हे पैसे घेतात राज्य हे मंत्री आमदार खासदार भाजपचे किंवा एसएनसीचे हे काय करणार आम्हाला पाणी देणार कुठून आणणार आहे पाणी यांच्याकडे काय योजना आहे यांच्याकडे कोणत्याही प्रकारची पाण्याच्या संदर्भातल्या योजना नाहीये हे अत्यंत दुर्दभ आहे महाराष्ट्र पंधरा एप्रिल ही डेडलाईन दिलेली होती परिवहन मंत्र्यांनी की सगळ्याच्या एसटी बसेस आहेत जुन्या बंगारातल्या बसल्या डेपो मधून काढायला पण अजूनही